तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. काँग्रेसमध्ये कुटुंब सर्वोच्च तर आमच्यासाठी राष्ट्र सर्वप्रथम, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा राज्यसभेत काँग्रेसवर घणाघात. आर्थिक कारणांमुळे अखेर शिवभोजन थाळीवर संक्रांत, लाडक्या बहिणीचे कारण नको, विरोधकांचा इशारा. पहिल्या पतीपासून विभक्त पत्नी दुसऱ्या पतीकडून मागू शकते पोटगी, सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय. धनंजय मुंडे गोत्यात, मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा यासाठी स्वपक्षातून दबाव वाढला. नाना पटोले यांनीही केला 41 कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचा गंभीर आरोप. रिचार्ज 94% स्वस्त, सरकारची 2014च्या दरांशी तुलना, म्हणे कंपन्यांना रिटर्न मिळायला हवे. समृद्धीच्या धर्तीवर शक्तीपीठ महामार्गासाठी होणार भूसंपादन प्रक्रिया, बाधित शेतकऱ्यांना मिळणार बाजारभावाच्या 5 पट मोबदला. उज्ज्वल निकमांच्या नियुक्तीवरून धनंजय देशमुख सुरेश धसांच्या भेटीला, चर्चेनंतर निर्णय होण्याची शक्यता. स्थलांतरित भारतीयांना गुन्हेगारांसारखे वागवू नका, ट्रम्प प्रशासनाला केंद्र सरकारचे आवाहन. भारतीयांशी गैरव्यवहार प्रकरणी संसदेत तीव्र प्रतिसाद. लाडक्या बहिणीच्या प्रचारासाठी 3 कोटी राज्य सरकारकडून निर्णय जारी. सोशल मीडिया डिजिटल प्लॅटफॉर्मच्या प्रसिद्धीसाठी खर्च होणार. धनंजय मुंडेंना दणका, घरगुती हिंसाचार प्रकरणी वांद्रे न्यायालयाने ठरवले प्रथमदर्शनी दोषी. करुणा पहिली पत्नी दरमहा 2 लाख रुपये देखभाल खर्च देण्याचे निर्देश. वाल्मिकने जिल्हाधिकारी कक्षात मारहाण केली, करुणा धनंजय मुंडेंचा धक्कादायक आरोप, चौकशीची मागणी. मोठी बातमी, 10 लाख लाडक्या बहिणींच्या नावावरील चारचाकीची पडताळणी सुरू, खोटी माहिती दिल्यास कारवाई. अंगणवाडी सेविका घरोघरी, 8 दिवसात अहवाल देण्याचे आदेश. एसटीचे स्टेअरिंग संजय सेठींच्या हाती, देवेंद्र फडणवीसांचा एकनाथ शिंदेंना दे धक्का, मुख्यमंत्र्यांचा एसटीवर अंकुश. वाढवण बंदरालगत आणखीन एक मुंबई, 107 गावातील 512 चौरस किलोमीटर विकास केंद्राचा प्रस्ताव. धनंजय मुंडेंच्या समर्थनार्थ मुलगा मैदानात, आई करुणाच हिंसाचार करत असल्याचा मुलगा श्रीशिवचा आरोप. शक्तीपीठ महामार्ग जबरदस्तीने लादणार नाही, तसेच लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. सबका साथची अपेक्षा काँग्रेसकडून करणे चूक, पंतप्रधान मोदी यांची राज्यसभेत टीका.
नैसर्गिक आपत्ती बाधितांच्या बँक खात्यात 592 कोटींची मदत थेट जमा. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांची माहिती. 5 लाखांहून अधिक बाधितांना मदत मिळाली. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.